चला आज आपण बनवली चटपटीत अशी शेवपुरी, एकदम झटपट बनवली आणि दोन्ही चटण्या घरात बनवल्यात आपण. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक पण करा. नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण शेवपुरीसाठी नॉर्मली ना बटाट्याचं बनवतात रगडा, तर मी इथे वाटाणे आणि बटाट्याचं बनवणार आहे. जसं पाणीपुरीचा रगडा बनवतो तसं बनवणार आहे. तुम्हाला नसेल आवडत हा तर तुम्ही पाणी आपलं बटाट्याचं पण बनवू शकता. मी वाटाणे एक वाटी भिजत घातले होते सहा तासासाठी. त्यानंतर आता एक बटाटा आपण याच्यात स्वच्छ धुवून घेतले आणि त्यात टाकायचं आहे. आता आपण कुकरमध्ये काढून घेऊया. हे पाणी जास्त नाही टाकायचं, एक ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे मी याच्यात. त्यानंतर आपण याच्यात एक चम्मच हळद टाकूया, एक चम्मच मीठ टाकायचं आहे आणि याला ना व्यवस्थित असं मिक्स करून याच्यात तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. वाटाणे व्यवस्थित भिजलेले आहेत तर तीन शिट्ट्यामध्ये पण व्यवस्थित गाळ होतील. तर आपण झाकण लावूया आणि याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. हे बघा वाटाणा आणि बटाटा आपले एकदम व्यवस्थित शिजले. आता आपण याला ना मॅशरने मॅश करून घेऊया. छानपैकी शिजले. हे बघा व्यवस्थित लगेच हे होते, फुटते बटाटे पूर्ण व्यवस्थित शिजले. मिक्स करून घेऊ व्यवस्थित याला मॅश करून. हे पहा व्यवस्थित मॅश करून झाले. आता एका भांड्यामध्ये आपण हा रगडा काढून घेऊ. रगडा थंड झाल्यानंतर ना थोडासा अजून घट्ट होईल. आता आपण घेऊया शेवपुरी बनवायला. तर मी इथे शेवपुरीच्या पुरी अशा ज्या भांड्यात तुम्ही बनवणार आहे तशा मी पसरून घेतल्या सगळीकडे. आता याच्यावर आपण थोडा थोडा हा रगडा टाकू. बघा रगडा भांड्यात काढून घेतलाय तर थ-, थंड झालाय आणि थोडंसं वेगळं बनवायचं होतं म्हणून मी पाणीपुरीचा आपला रगडा बनवलाय. खूप छान लागतं असं पण. तर आपण पूर्ण रगडा याच्यावर टाकूया पहिला. त्यानंतर ही हिरवी चटणी मी घरात बनवलेली आहे. आता आपण थोडी थोडी, खूप तिखट झाली तर थोडी थोडीच टाकणार आहे मी. आणि ही गोड चटणी आपली, ही पण घरात बनवली. तुम्हाला दोन्ही चटणीच्या रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. एकदम छान झालेली ही चटणी पण एकदम मार्केटसारखी झालेली. तर मी तुम्हाला नक्की रेसिपी शेअर करेन तर तुम्हाला पाहिजे असेल तर. आता ही चटणी आपण थोडी थोडी याच्यावर टाकूया. चटणी पण आपली टाकून झाली. आपण आता टाकूया कांदा. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आपण. तर कांदा सगळ्या पुऱ्यांवर आपण टाकूया पहिला. आता आपण टाकूया टोमॅटो. टोमॅटो पण मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, आता तुम्ही स्किप करू शकता. पण कांदा टमाट्याशिवाय ना शेवपुरी अधुरी लागते. ते एकदम परफेक्ट टेस्ट पाहिजे असेल तर कांदा टमाटा सगळं व्यवस्थित टाकायचं, छान लागते मग. आता आपण इकडे घेतली ही मसाला डाळ, चण्याची डाळ असते ना मसालावाली, तिखट पण असते, तर ही आपण टाकून घेऊया थोडी थोडी.
ते पण चण्याची डाळ झाली आपली टाकून. आता इकडे आपण शेवपुरीची शेव टाकायची. तर शेव थोडी मी इथे जास्त जास्तच टाकते, सगळीकडे अशी व्यवस्थित टाकायची आपल्याला. शेव आपली पूर्णपणे टाकून झाली. आता याच्यावर आपण टाकूया कोथिंबीर. बघा दिसायला कशी मस्त वाटते आणि टेस्टला पण एक नंबर लागली होती. तर आता याच्यावर आपण थोडंसं काळं मीठ आहे माझ्याकडे, ते आपण थोडं थोडं टाकूया असं वरून, जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं टाका. काळं मीठ टाकल्यामुळे ना चव अजून छान लागते. तर तयार आहे आपली झटपट अशी शेवपुरी. तर या खायला सर्वजण, आणि आवडलं ना तुम्हाला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.